जलाशय आहे तो आमच्याकडे म्हणजे आलेला.
विभागाकडे काय काय येतं?
आमच्याकडे फक्त काय सिंचन व्यवस्थापन येतं सर, सिंचन व्यवस्थापन येतं बघा
हा आहे टेंभुर्णी आणि करकंब
सर. टेंभुर्णीचं हा टेंभुर्णीचं झिरो ते पंच्याहत्तर आहे किलोमीटर मेन उजनी डावा कालवा आहे सर, उजनी नदीच्या डाव्या साईडला डावा कालवा. टेंभुर्णीचा हद्द आहे झिरो ते पंच्याहत्तर, पंच्याहत्तर ते पंच्याण्णव हे करकंब उपविभागात येत आहे आणि त्याच्यावरती तेहतीस ते अडतीस बिद्रिक आहे आणि पंच्याण्णव ते एकशे सव्वीस हे तुंगा सब.
आमसभेत
टोटल एकशे सव्वीस किलोमीटर लांबीचा कॅनल हा माझ्याकडेच आहे.
हां हां करतोय. काय बोलायचं?
ती खालचा माईक
आष्टी पण तुमच्याकडे आहे ना?
आष्टी तलाव आहे, आष्टी तलाव
हां
हा, सांगा आता आढावा.
सर. आष्टी तलावात पॉईंट सहा टीएमसी पाणी साठा असताना तिथे ईश्वर वठारला ओढ्याला पाणी का सोडलं नाही असं म्हणून मुद्दा उपस्थित आहे मागच्या आमसभेतला.
चालतं, ठीक आहे. दुसरी गोष्ट, संकेतला जरा तुमच्या जरा थोडं फास्ट दे म्हणून काय काय मी बातम्या टाकल्या तर लाव म्हणा
पण सर कसं होतंय, आपलं जेव्हा आष्टी धरण भरतंय, भरल्यानंतर जो आपण ओव्हरफ्लोचं जे पाणी येतो की नाही ते ओढ्याला सोडतो आपण.
हां चाल.
पण जेव्हा आष्टी डॅम संपून जेव्हा त्यात साठा निर्मित होत आहे, तर साठा निर्मित झाल्यानंतर आपल्या ओढ्या ओढ्याला सोडायचं काही आपल्याकडे तसं परमिशन नाही किंवा तशी गेट पण नाही आहे, कारण तिथलं जे स्पिल
आहे ना गेट सर, उजनीच्या डाव्या कालव्यावर गेट आहे.
ते त्याच्यावरती येतो की त्याच्यावरती येतो की
तीन गावचा पाणी प्रश्न आहे तो साहेब. ईश्वर वठार एकटं नाही.
बाप्पा बोलू, मला पण माहिती आहे तो विषय.
तुम्ही इथं बसता का मध्ये?
आपण
मी येतो. मग नंतर दुसरा पर्याय काय सर, ते एकशे दोन किलोमीटरला एक एस्केप आहे, एक एस्केप आहे, त्या एस्केप मधनं आपण ओढ्याला पाणी देऊ शकतो.
इथं बसता, तुम्हाला दिसते सगळं. हां
म्हणजे जर आष्टी जलाशय भरल्यानंतर जे जो पाणी येतं ते ओढ्याला येतोच, पण जेव्हा जर नसतंय पाणी तर आपण एस्केप मधनं पाणी देऊ शकतो सर आपण ओढ्याला.
देऊ शकता ना, आमची मागणी तीच आहे ना.
हा सर, आता बऱ्याच लोकांची मागणी आहे, जुळवलीची मागणी आहे.
नाही नाही, मग मग मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांना पण पाणी द्यायचंय, जळोलीला पाणी द्यायचंय, झालं नाही.
नऊ सात होतोय आता. ते उद्या
सर फक्त गेट आपले खराब आहेत, आपण गेट रिपेअरसाठी प्रस्तावित केलेलं आहे.
साहेब, आज आपण बोलतोय दोन हजार सतराची मागणी दोन हजार पंचवीस मध्ये, आणि आज तुम्ही उत्तर देताय गेट दुरुस्त नाही.
करा लगेच.
नाही नाही सर, हे सतराची मागणी याच्यात डॅम बंद होती, डॅम बंद होती.
होती ना? नाही नाही, ऐका ना, जिथून कुठून पाणी येणार आता आपल्याला त्या पेनूरच्या तिथून मगरवाडीवरून पाणी देता येते ना स्टेपना वॉटरला.
हो, तुंगत ईश्वर वठार
हा एस्केप
मग
नारायण.
सर, एस्केप उघडत नाही सर आपण. कसं होतंय ओढा
नाही नाही आबासाहेब, एसकेप खराब असल्यामुळे यांची दुरुस्ती केली नाही की ते जवळजवळ दहा पाच वर्षाची मागणी आहे दुरुस्तीचा.
नाही नाही, माईक माईक द्या त्यांना.
आपण दिले सर, यांत्रिक विभागामार्फत करतो आपण, यांत्रिक विभागाला दिलेलं आहे,
हॅलो हॅलो, एक मिनिट,
साहेब साहेब एक मिनिट.
मेकॅनिकल डिपार्टमेंट
त्यांचं
गेल्या पाच वर्षापासून मागण्या आहे तुंगत, ईश्वर वठार, नारायण चिंचोली आणि आजनसोड या चार गावच्या शेतकऱ्यांचा आणि पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. फक्त एक दरवाजा तुमचा नादुरुस्त असल्यामुळे तुम्ही तो पाणी सोडत. एक दरवाजा आहे छोटा.
हा एक मिनिट, याचं उत्तर द्या.
गेट रिपेअर करून घ्यावं लागेल.
हा
एक एक तर मेन म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्या ज्या आपण जे जाहीर प्रकटन काढतो कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत त्यात ओढ्याला पाणी सोडा म्हणून असं आपलं प्रोव्हिजन नसतं.
साहेब, तुम्ही अशा काहीतरी गोष्टी तांत्रिक सांगू नका, परत तुमचं तपासायला गेलो तर फुटपट्टी घ्यावं लागेल.
नाही आपली
ऐका, पाणी द्यायचंय, पाणी द्यायचंय, पाण्यासाठी नियम अटी लावू नका.
बर
पाणी त्यांना पण काही शेतकरी पाणी कुठं न्यायला लागलेत, त्याच्यावर काय गांजा पिकवतात काय, ऊसच पिकवतात ना, मग त्याला वेगळा आणि ह्याला वेगळा नियम कशासाठी? मग मुद्दा काय आहे, त्याला पाणी जात होतं, आपल्या त्या दुरुस्तीमुळे राहिलंय, तर त्याला ते दरवाजा दुरुस्त करणे आणि पाणी देणे तो एक विषय आणि जळोलीचा एक विषय, कोक नदी, तिन्ही विषय झाले पाहिजेत.
ठीक आहे. जुळवली आणि कोकणालाच पण एक विषय, हां, तिन्हीचा विषय आहे.
येणाऱ्या आवर्तनाला आता ज्यावेळेस कालवा सल्लागार होईल, आवर्तन होईल, त्यात त्याला पाणी असलं पाहिजे.
नाही नाही मलकापुरे
एक मिनिट, साहेबांचा
मलकापुरे तुमचा तो उजवा विभागाअंतर्गत तुमच्याकडे नदीच्या पलीकडचा भाग येतो, बरोबर?
हा सर, डावा डावी बाजू येते.
हा डावा, डावा म्हणजे हा नदीच्या पलीकडचा,
हां हा
नदीच्या पलीकडचा ना डावा, आणि उजवा इकडचा आम्ही जिथं बसतो तिथं, बरोबर?
हा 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 हो हो
तर आपल्याला आष्टी उपसा सिंचन योजनेमध्ये जे आता आपण आवर्तन सोडलेलं होतं ते पूर्ण शेतकऱ्याला पाणी मिळालं का?
सर, नाही ते आमच्याकडे येत नाही सर, ते नऊ नऊ नंबर जोशी साहेबांकडे येते एल I C.
कुणाकडे येतं?
आमच्याकडे फक्त टँक आहे सर, माहीत नाही मला, नाही आलं.
इथं आले नाहीत का? आम आमसभेला आले नाही का कोण? त्यांचा कोण आलं नाही का इथं?
नऊ नंबर आष्टी सर, नऊ नंबर विभाग,
आला सर. दो घेऊ घेऊ
नऊ नऊ नंबर विभागाचे कोण आलेत का इथं?
नऊ नंबर विभाग.
मलकापूर हे आमसभा संपण्यापूर्वी जोशींना इकडे पाचारण करा.
फोन करतो सर लगेच.
हा. आणि त्यांनी जे मामांनी प्रश्न विचारलाय की कॅनॉलमध्ये आज झाडं मोठ्या प्रमाणात आहेत, झाडं उगवलेत, दुरुस्ती नाही.
मी करतोय
आता मॅकॅनिकल तुमचा विभाग काय काम करतोय, किती केला, काय केला आतापर्यंत आढावा सांगा.
मी करते सर. मेकॅनिकल आता जवळपास आपलं मेन कॅनलचं झिरो ते पंच्याहत्तरमध्ये बरेचसे पॅचेस हे झालेले आहेत. त्याच्यानंतर पंच्याहत्तर ते पंच्याण्णव सुद्धा आणि वितरिका अडोतीस सदोतीस इथल्या बऱ्याच भागातले आपण झाड झुडपं काढून घेतलेले आहेत. किंवा आता पंचेचाळीसला आहे.
मामा गाव सांगा तुमचं.
तुमचं गाव सांगा सर. नाही नाही, गाव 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 उजव्या उजव्या
सर.